लाल झाली ना. मस्त झालं एकदम. हे उलटी बाजू आणि सरळ बाजू.
ही उलटी बाजू.
ही उलटी बाजू आणि सरळ बाजू.
उलटे उलटे राव, हे आहेत उलटे राव.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
so hey guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर आज पुन्हा एकदा ब्लॉग आहे ना, मी दुपारनंतर सुरुवात करते, कारण की काल गेली होती मम्मीच्या इकडे. मी थोडं काम होता म्हणून गेलेली मम्मीच्या इकडे. तर तिथे रेसिपीची व्हिडिओ नाही घेतली, कारण की मम्मीची बघितली, मम्मी मस्त घावणे बनवले म्हणजे पोले. तर मी थोडी शिकले आहे, तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितली असेल माझी आपली. तर मी ट्राय करते व्हाईट म्हणजे पटणीने आपले जे भाकरीचे तांदूळ असतात ना त्याचे घावणे म्हणजे पोले बनवून बघते मी होतात की नाही. तर ह्याची पण टेक्निक दुसरी आहे, म्हणजे पीठ आहे ना आपल्याला भरड भरड लागते ना, कसं हो?
भरड भरड.
भरड म्हणजे थोडासा जाडसर लागते आणि जो आपण एकदम मीडियम करतो तो भाकरी नाही होते, भाकरी भाकरी करायला लागते. आणि हा वाला आहे ना घावणे म्हणजे पोल्यांसाठी लागते असा वाला. तर आता हा सेपरेट आम्ही आणला आज दळून बघा होणी ना, हा सेपरेट घेतला 2 किलो. तर मी ना बनवून बघते, मम्मी बोलते ह्याची पण होतात, तर याच्यावर शिकतोपर्यंत. तर मी याच्यावर बघते आणि खूप लवकरात लवकर माझ्या मम्मीची पण रेसिपी येणार आहे. तर त्याच्या पहिला ना मी शिकून घेते, ट्राय करते. हे बघा, आता मी चालून घेते याच्यामध्ये. पहिला थोडीशी ट्राय करावी मला असं वाटतंय. गरम आहे बघा, आता आणले दळून मस्त. मला असं वाटतंय पहिला एक दोनच करून बघायला पाहिजे, जास्त वेस्ट नाही होणार. थोडा घेऊ अजून,
थोडासा.
जास्त पण नको, कारण की आता मी शिकले आहे. मग तुम्ही बघितले व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये, तर तो कसा मम्मीने बनवलेला पीठ होता. आता हा मी तयार करणार आहे, तर बघूया काय फरक पडते आता याच्यामध्ये, जमतात की नाही ते मला फक्त बघायचं आहे. आता आपल्या याच्यात पाणी घेऊन घेऊन हळूहळू मळून घ्यायचं. बघा दाखवतो मी.
चला आपण सुरुवात करूया. बघा ह्याच्यात आहे ना, आणि हा कसा मलायचा ते पण तुम्हाला सांगते. तर चला इकडे बघा, आता मस्त मी पीठ चालून घेतलं असं चालणीने. आता ना ह्याला थोडं थोडंसं पीठ आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. हा बघा, थोडं थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. म्हणजे आपण चपात्यांना पीठ कसं करतो त्याच पद्धती आपल्याला असं मलून घ्यायचं आहे खूप. आणि मी घावणे का शिकते माहिती आहे का? कारण की मला जास्त आवडतात ते खायला. भाकरीमध्ये आणि घावण्यामध्ये खूप फरक आहे. भाकरी आपल्या कशा असतात, पीठ आपल्याला शिजवून घ्यायला लागते, म्हणजे उकली करून घ्यायला लागते पाण्याला. आणि हा डायरेक्टली आहे बघा, ह्याच्यावर थापल्या भाकरी होतील मला असं वाटते. ट्राय करायला पाहिजे एक दिवशी ना, कारण की याच्या भाकरी नाही करत त्या ज्वारी कसल्या असतात ते माहिती नाही. अय्यो बघा खूप मलायचं आहे, मम्मी बोलते एकदम असं मलून रगडून रगडून मलायचा बोलली, तरी ताकद आहे तेवढी लागते याला, हात दुखतात. अय्यो आता एवढी मेहनत करते तर झाला पाहिजे, झाला तर मी खुश होईन खूप. नाही हो.
मग
कोणी काय सांगितलं काय माहीत, भरड दळले काय मला नाही माहिती.
झाला तर तुला एक वडापाव बक्षीस.
झाला तर मला वडापाव बक्षीस, वडापावच भेटला तुम्हाला बक्षीसला. अजूनपर्यंत मी आहे ना मम्मीची एकदम अशी जवळून बघितली नाही, म्हणजे अशी बनवताना कसं मलते असं एकदम अजून मलायचं बोलली. आता मी फोनवर विचारले परत मम्मीला एकदा, मम्मी बोलले असं मलून घे पहिला, तर बघूया जमतात की नाही. बघितलेलं आहे मी, असं असं करते मम्मी, असं असं करते. हे ॲक्च्युली रात्रीच्या पिठाचे बनवतात, लाल तांदळाच्या पिठाचे, पण आता मम्मी बोलली ह्याच्याने पण होतात, तर बघूया जमतात का नाही मला, नाही तर एवढा पीठ वेस्ट होईल आपला, फुकट जाईल, म्हणून मी कमी घेतला पहिलाच. असं पडला पाहिजे आता पटापट. किती मेहनत आहे बघा याला, म्हणजे याच्यात किती टाईम जाते. भाकरी आपला एक उन्हून घेतला का झाला, याला मेहनत आहे खूप, म्हणून भाकरीपेक्षा हे हार्ड आहेत. घावणे याला बोलतात.
घावणे.
खायला मस्त आहे ना टेस्ट?
खायला एक नंबर. मटणाने मटणाने.
याच्यात मीठ टाकायला लागते का नाही?
मीठ टाकायला लागतं का नाही विचारलंच नाही मी. <laughs> नाही टाकत. डोसा बनवू काय जाऊ मी? हा तर मला डोशाचाच बॅटर दिसते. किती थिक करायचं आहे बघा, एवढा पडला पाहिजे असं स्मूथ. हा तरी जाड आहे अजून मला असं वाटते, म्हणजे तव्याप्रमाणे मला वाटते अजून पातळ करायला लागेल. तव्यावरचा टाकला पाहिजे पटकन ना. अजून थोडंसं पाणी घ्यायला लागेल, थांबा. तर चला आता मी आहे ना पीठ तर बनवून घेतला, म्हणजे तयार केला आणि इतका जाड ठेवले पहिला. मला वाटते जरा अजून पातळ करायला लागेल हो. पडत नाही बघा, चिटके होतो नाही, पातळ करायला लागेलच.
थोडं थोडंसं टाकतोय.
थोडंसं पाणी ॲड करते बघू मी. आणि ना असं ताट जवळ ठेवायला लागते, कारण की आपल्याला जेव्हा आपण पोला काढतो ना तेव्हा ते पोल्यावर झाकण द्यायला लागते लगेच.
असं.
आणि पाणी हात एक पातेला घ्यायला, पातेल्याने पाणी घ्यायला लागेल, दुसरं हात धुवायला लागते लगेच एक. मला लक्षातच नाही बघा काय काय लागतं बघा याला. भाकरी मस्त आपल्या ह्याच्यात टाकला एक उकळी का झालं.
या मेहनत आहे ना याच्यात.
याला एक जाम मेहनत आहे, म्हणून तर हे खायला आवडतात सगळे लोकांना.
आणि हे बरोबर खायला मजा येते.
मटण मुंडी एक नंबर.
अच्छा.
मस्त मटणाबरोबर एक नंबर मटण. तर सगळ्यात पहिला बघा आपल्याला एवढं सगळं साहित्य येत नाही, सगळं ठेवायला लागतात. जसं आपला हा पीठ झाला बरोबर, इथे एक वाटी लागते, कलथी लागते आणि मेन गोष्ट आहे ना पाणी लागते आणि हा ताट लागते. तर कशात लागते तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला समजेल आता का लागते ते. तर मी ट्राय करते, सुरुवात करूया आपण, बघूया. अशी बाऊल वाटी घेते मी, कारण की मला आता मम्मीने वाटीने थोडा शिकवले, काल मी गेले होते तर सांगितलं. तर ट्राय करूया आपण फक्त, बघूया. चला मी ट्राय करते, मला येत नाही, बघूया आपण. हाताला पाणी घ्यायला लागते असा आणि लगेच असा झाकण ठेवायला लागते. बघा गरम खूप होते म्हणून ना हे सगळं डेंजर आहे. याची चपाती भाकरी परवडते आपल्याला, हे सगळं हार्ड आहे काम आहे याचा, म्हणून तर मी तुम्हाला बोलते एवढे हा डेंजर काम आहे. बघा असं होतं तेव्हा मिळते पोले घावणे, याला घाव भाकरी नाही बोलू शकत.
तेव्हा लागते चटक, तेव्हा मिळते पोलं घावणे. भाकर नाही बोलू शकत आता.
होते चांगला आपण होते, म्हणजे हा मला वाटते नरम होत असेल.
मस्त.
आणि तो जो आपला लालेचा असतो ना रात्याचा, तो मस्त कडक म्हणजे क्रिस्पी होते, असं खायला मजा येते. आता हे मम्मीने सांगितले, बघूया आता कसा होतात ते. चला मग दाखवते झाल्यानंतर. आता एक बाजू तर झाली शिजून, दुसरी बाजू पण घेऊया अशी शिजून. बघू झालंय का बघते मग. हे बघा इथे थोडासा हलकासा झाला नाही बघा, करू अजून शिजू आपण व्यवस्थित.
हा बघा असं. हे मी शिकते अजून, माझं एवढं नाही पण आले जरासं जमले ना, थोडाफार तरी झाले.
मस्त.
आता आपण दुसरा ट्राय करूया. तर याच्यात ना पाणी जरासं ॲड करते अजून मी, थोडंसं पातळ, थोडंसं करू पातळ,
थोडासा. थोडं जाड झालं.
जास्त पातळ झालं वाटतं.
नाही लागला पण तो जाड होता. आता मस्त झाला पातळीला. पाणी वापर. परफेक्ट होलं हा, एकदम मस्त.
आता आपल्याला ठेवायचं याच्यावर झाकण.
जबरदस्त.
तर चला आता एक काढला आपण, दुसरा पण हा काढून बघूया लगेच कसा होत झाले तो, मस्त झाले की नाही. आणि इथे बघा हा आहे ना ताट खूप जास्त गरम होते, लक्षात ठेवायचा. बघा याला बोलतात घावणे. हा छान झाले हा, मस्त. वा जमला जमला.
मस्त ना, अरे वा, व्हेरी गुड, जबरदस्त. आणि रात्रीच्या तांदळाचं एक जबरदस्त बनवायचं तो एकदम मस्त होतं.
हा ते कसं त्याचं जरा थोडंसं पीठ असते ना तो वेगळाच असते, म्हणजे रात्रीचा कसा स्ट्रॉंग असते आपला, <laughs> तर याचा असते ना शेतातला, हा पण शेतातच असते, पण आपला रात्रीचा कसा लाल तांदळाला ताकद पण बोलतात खूप जास्त असते, तर तो एकदम भारी आणि एकदम असा मस्त. मम्मीच्या इथे काढला तर मला खूप मजा पण आलेली आणि थोडंसं जाड पण असते असं तो. हा पण तसंच आहे सेम, फक्त फरक व्हाईट आणि तो हा रेड, लाल आणि सफेद, बाकीचा काहीच नाही.
रेड.
तर मला तर जसं जमते मला मम्मी बोललेली तू एकदा ट्राय कर, शिक घरामध्ये असा. पप्पा पण बोललेले कर तू, जमेल तुला हळूहळू. तर आता तर आलेला आहे. नेक्स्ट टाइम तुम्हाला पूर्ण सर्कल शिकेन मी एकदम.
आणि हे कशाने खायला मजा येते?
हे मस्त मटन मुंडी बरोबर, मच्छीबरोबर पण खायला मस्त, रसाने मस्त खायला मला खूप आवडतात ते. मी खूप मिस करते मम्मीच्या हातचे खायला. मी घरी गेल्यावरच खायला भेटतात मम्मीच्या हातचे, इथं कोणच नाही करत. इथे भेटतात भाकरी भाकरी भाकरी. ते झाले का नाही बरं चेक करते. हां झाले ना.
भले मस्त एकदम झकास.
हा बघा कसा मस्त भाकरीसारखा सेम वाटते, असं वाटते भाकरीच आहे.
निकिता पास झालेली आहे आता.
आता आपण अजून पास झालो पाहिजे. मला असं आता कसे जरा किती टक्के असतील याला,
याला 90%, अजून 10% बाकी आहे.
मला 100% द्यायचा आहे, 100% माझा, पण बघू.
10% बाकी आहे. पास झाली ना.
बघा, पहिला आकार उकार नाही आला तर चालेल, पण मेन गोष्ट काय असते माहिती आहे का, हे शिकलो पाहिजे आपण.
हम्म.
आकार तर आपल्याला कधी पण देता येईल. जसं मूर्ती आपण बनवतो, पहिला आपली मूर्ती सक्सेस नाही होत, पण त्याच्यानंतर आपण हळूहळू हळूहळू शेप देऊन त्या मूर्तीला एकदम डोले आखणी कसा व्यवस्थित देतो.
हम्म.
पहिला शिकतो आपण. तसंच माझं पोल आहे. आता मी पहिला शिकते मम्मीची ट्रिक आणि नंतर त्यानंतर जसे येतील ना तसे तुम्हाला एकदम व्यवस्थित पुन्हा एकदा ब्लॉग आपला घेऊन येईन लवकरच. म्हणजे जेव्हा परफेक्ट माझा होईल ना तेव्हा.
आता रात्याचं घेऊन ये.
हां, रात्रीचं घेईन तेव्हा. आणि हा हे इग्नोर करा, हे खायचे असतील ना तर अशी घाण बघायलाच भेटेल तुम्हाला. हे खायचे असतील त्यांना, हा स्वच्छता बघणार तर नाही होणार.
हां,
हा माझं क्लीन असते हे त्याच्यात नाही. जर तुम्हाला असे टेस्टी पोले खायचे असतील तर ही घाण इग्नोर करायची.
हे पडतच राहील असं थोडं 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 थोडं.
हा, हे पडतेच, कारण की पटापट खेचायला लागते ना, असं खेचायला लागते ना तो पाणी, मग ते घाण होतेच.
हम्म. हम्म.
ते एवढा काय नाही चालते. खायला पाहिजे तर काय करायचं सगळं ॲडजस्ट. आता हा पण होईल बघा कसा मस्त.
चल दाखव.
हा पण दाखवूया आपण. हा, आणि पप्पा बघतील माझे व्हिडिओ आणि हा मस्त जमला जमला निकिताला जमला.
हा दुसरा गालवरती येतील लगेच.
<laughs> मम्मीला आवडतील. मम्मी सांगेल काय केला तिने, शिकली, ट्राय तर केला कमसे कम. चला आता आपण हा पण बघूया कसं झालं. ह्याला मी परत एकदा सांगते, ह्याला काहीतरी कपडा घ्या किंवा काहीतरी घ्या. इथे एवढं गरम असते ना, मला पहिला झटका बसला.
त्याला हे पाहिजे ना थोडासा.
हा, मग तो घ्यायला लागेल आपला, आणायचं आहे बघा.
हा.
हा, ह्याचा शेफवर जाऊ नका. वा, मस्त झाले आपण. हा बघा,
अरे वा, जबरदस्त.
मस्त.
त्याला मस्त आता आकार दे पुढच्याला. हा
हा, आता ह्याला बघू. हा गोल आकार देते एकदम.
हा, जबरदस्त. आता आली 95 आली, हळूहळू वाढत चालली.
90 झाले. वा, हे बघा, हे नरमवाले आहेत मस्त.
हा,
आणि मम्मीचे ते याच्यात ना ते कडक असतात.
कडक असतात ते रात्याचे कडक असतात.
तेव्हाच मी सांगते, ते तिला जात नाही ना दाढाने, <laughs> तिच्यासाठी मस्त आहे हे नरम.
तिला चपाती पाहिजे.
तिला चपाती पाहिजे खायला. तर आता हा ट्राय केला, आता ह्याचा मला वाटते दोन होतील, बहुतेक एकच होऊ शकते. मोठा केला तर एकच होईल, छोटे केलं तर दोन होतील. तर बघूया चला कसा आता शेप होते.
चला, मस्त झालं एकदम. हे उलटी बाजू आणि सरळ बाजू.
ही उलटी बाजू, सरळ बाजू, उलटे उलटे राव.
ही उलटी बाजू आणि सरळ बाजू आणि <laughs>
हे आहेत उलटे राव. हिला उलटी बाजू बोलतात, हिला उलटी बाजू बोलतात, हिला सरळ बाजू बोलतात. आपल्याला ना चेक करायचं झालं की नाही झालं.
ओके, चल कुठून तर खायचंच आहे ना, तोंड पोटाने चालला तो.
हा ओ, हा मस्त अजून पातळ झाला ह्याच्यापेक्षा, म्हणजे याच्यात फरक पडला.
हा हा, पातळ झाला.
हा पहिला जाड होता, हा मीडियम जाड आणि हा पातळ झाला, म्हणजे फरक पडत जाते बघा.
हा, अरे वा, हा, मस्त.
चला आता आपण एक काम करू, थोडे दिवस आहे ना पोलेच काढत राहू, ट्रेनिंग फुल ट्रेनिंग होतपर्यंत.
हा, फुल ट्रेन. मग तुम्हाला चांगल्या आकारचा एकदम गोल चंद्र.
हा गोल, जशी माझी भाकरी, जशी चंद्र माझी जशी हा चंद्र, जशी माझी भाकरी तशी माझा तसा माझा पोला बनवण्याचा प्रयत्न करेन सेम.
हा, मग काय. <laughs> ओके.
बघा आता आपला शेवटचा राहिलेला आहे हा. आता आपण हा जरा चांगला करण्याचा प्रयत्न करूया, पण ना पटकन सोडायला लागते, बाकीचं काही नाही. हे बघा
पाण्यात हलका लागतो.
हा, हे बघा, याला आहे ना, हा अशी चटकी खूप खायला लागतात. म्हणून मी बोलली होती भाकरी कायच नाही माझ्या पुढे. जेव्हा मी हे शिकेन ना, तुम्हाला पहिला पण बोलली होती अगोदरच्या ब्लॉगमध्ये, हे जास्त हार्ड आहे आणि खायला पण खूप टेस्टी आहे. नक्की ट्राय करा, पण ट्राय करताना ज्यांना येतील त्यांनीच ट्राय करा. हे बघा, आता आपल्याला मस्त छान झाकण द्या. बघूया आपण हा झाले की नाही. हो, लागलं वाटतं जरासं. हां, लागला. अरे यार, थोडासा हलकासा चिपकला बघ. झालं नव्हता नाही केली.
हा होता ना.
नाही केली मी. झाले.
पातळ आहे ना.
हा, आता बघा. आता साईज वाढत चालली बघा ना.
आता घे. बघ.
<laughs> पहिला अगोदर केला होता तो एकदम छोटा केलेला मम्मीच्या इथे, आणि तिथे नंतर दुसऱ्यांदा केला तर मस्त मोठा झाला. आता मला ना पूर्ण तव्या एवढा बनवायचा आहे. पण मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, जोपर्यंत माझा एकदम परफेक्ट म्हणजे पोला घावना जोपर्यंत बनत नाही ना, तोपर्यंत मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार नाही. तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहीन. डेली घरामध्ये थोडं थोडं बनवून मी प्रॅक्टिस करेन. आणि जेव्हा परफेक्ट माझा डोसा, म्हणजे डोसा नाही, डोशावर आली, परफेक्ट आपला पोला बनेल ना, म्हणजेच घावना बनेल ना, तेव्हा तुम्हाला मी आपला पूर्ण ब्लॉग घेऊन येईन. चला, आता आपला हा पण छान झालेला आहे बघा. हे बघा घावणे गरम आहे. हे बघा. तर तुम्हाला कसे वाटले आपले व्हिडिओ? परफेक्ट अजून मी नाही शिकली, पण मी ट्राय करते, शिकते आहे. तुम्ही पण नका लगेच ट्राय करू. जेव्हा माझे होतील तेव्हा तुम्हाला मी सांगेन नक्कीच, म्हणजे काय याच्यामध्ये कमी आहे अजून, कसा पीठ वगैरे मळले का नाही व्यवस्थित, ते पहिला मम्मीला विचारते मी आता व्यवस्थित. मम्मी तर ब्लॉग बघेलच माझी, बघतेच व्हिडिओ, तर ती सांगेलच काय चूक असेल तर. मग नेक्स्ट टाईम तुम्हाला मी परफेक्ट कसा पीठ असेल तो एकदम परफेक्ट दाखवेन. आता मी हा ट्राय केला आहे. तर चला, आहे बघा आपले असे घावणे म्हणजेच पोले झाले आहेत माझे. तर अजून परफेक्ट नाही झाले, एकदम परफेक्ट जेव्हा होते तेव्हा तुम्हाला पुन्हा एकदा रेसिपी आपली बघायला भेटेलच, म्हणजे स्टार्टिंगपासून. आता मलाईचा वगैरे मी डायरेक्ट घेतलेला आहे, मम्मी नाही येते, कारण की मम्मी सेपरेट मम्मीचा ब्लॉग येणार आहे माझ्या. तर मी आता अंदाजे असंच केलं ना, ट्राय केला फक्त, बघायचं होतं मला, मला येतात की नाही स्वतःला ते बघायचं होता. तर चला, कसं वाटलं आपले पोले म्हणजे घावणे नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असतील तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय.